नमस्कार, मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण छान अशी चटपटीत भेळ बनवणार आहोत, पण ही भेळ मुरमुऱ्यांची नाही, पापडाची आहे. हेल्दी आहे because उडदाचे पापड घेतलेले आहेत आपण या ठिकाणी. तुम्ही हवं तर भाजून पण घेऊ शकता किंवा तळून पण घेऊ शकता, पण मी इथे दोन्ही वा वापरलेले आहे, कारण कसं दोन्हीचा एक वेगवेगळा फ्लेवर असतो आणि तो बाईटला आला की छान लागतो. आता यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. मसाले ॲड करण्याच्या अगोदर आपण सगळ्यात पहिले इथे कांदा घेणार आहे. हा कांदा मी एक मीडियम साईजचा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरलेला आहे. पण कसं आता भेळ वगैरे बनवत असेल तर आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो प्रमाण. त्यानंतर इथे मी काकडी घेतलेली आहे, तीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर मग मी इथे एक मध्यम आकाराचं टमाटर घेतलं होतं, हे सुद्धा बारीक चिरून घेतलं. काकडी मी छोटी अर्धीवाली घेतलेली आहे. नंतर माझ्याकडे थोडेसे उकडलेले चणे होते, काबुली चणे होते, तर मी काबुली चणे ॲड केलेले आहेत. माझ्याकडे उकडलेले ठेवलेले होते, भाजीला वापरले, उरलेले मी तसंच ठेवले होते साठवून. त्यानंतर मी यामध्ये पुदिन्याची चटणी घातली. यामध्येच मी थोडासा लिंबाचा रस ॲड केला होता, जेणेकरून चटणीचा रंग बदलू नये आणि आपल्याला हवी तशी टेस्ट यावी म्हणून. तर यामध्ये ते दोन्ही ॲड केलेलं आहे. त्यानंतर यात आपल्याला तिखट घालायचे, मीठ घालायचे, पण त्या अगोदर आपण यावर थोडीशी कैरी टाकणार, कारण काय आहे ना, ही भेळ तर पूर्ण मिक्स झालेली आहे, कारण त्यात लिंबू वगैरे छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि मीठ जास्त वापरलेलं नाही आहे मी. हवं तर तुम्ही चाट मसाला, ब्लॅक पेपर वापरू शकता. काळी मिरीची पूड टाकली म्हणजे कसं ते छान लागतं, थोडंसं चविष्ट. वरून सेव टाकलेले आहे. आपण आता जेव्हा आपण तिखट आणि मीठ टाकतो ते आपल्याला भेळमध्ये नाही टाकायचं. याच्यावर आपल्याला छान असं कैरीचे असं लांब लांब तुकडे ठेवायचे. ती चटपटीत कैरी कशी असते, एक बाईट घेतली की असं अगदी तोंडाला पाणी सुटतं. तसंच आपल्याला या कैरीच्या ह्याला बनवायचं, पिसांना बनवायचं आहे. तर इथे कोथिंबीर टाकूया आणि यावर मस्तपैकी या कैरीच्या पिसांवर छान लाल तिखट आणि असं मीठ भुरभुरूया. म्हणजे काय होणार, एखादी भेळ भेळ जसं आपण बाईट घेतो, बाईट घेतल्याच्यानंतर आपल्याला जेव्हा कैरीची बाईट घ्यायची असेल तेव्हा त्याला तिखट मीठ व्यवस्थित लागलेलं असेल आणि ते खायला खूप चविष्ट लागेल. स्पेशली या भेळसोबत तो खूप छान लागतं, एकदम चटपटीत असं लागतं. तुम्ही हवं त्याला चमच्याने पण खाऊ शकता. आता मी ते थोडीशी वरून भाजलेली जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, कारण ती पण खूप छान लागते. वरून काळं मीठसुद्धा ॲड करू शकता, पण मी ते सेंधा नमक टाकलं होतं. याला तुम्ही चमच्याने खाऊ शकता किंवा मग तुम्ही जेवढे पापड मी क्रश केले त्याच्या न करता तुम्ही मोठे मोठे पापड ठेवून त्याच्यावर सुद्धा टाकू शकता किंवा एखादा मोठा पापड घेऊन त्यावर सुद्धा अरेंज करू शकता. आता कसं आहे, माझ्या बाळाला खाता नाही येणार म्हणून मी असे एकदम चुरा करून ठेवले, जेणेकरून तो चमच्याने खाऊ शकेल. तुम्हाला हवं तसं तुम्ही सर्व करा, पण हां, या पद्धतीने बनवून पहा, खूप चटपटीत अशी भेळ तयार होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.